नमस्कार, आज आपण जाणून घेऊयात की डोळ्यांची तपासणी कधी करावी आणि कोणी करावी. लहान मुलांचे जे आपले स्पेशलिस्ट असतात, पीडियाट्रिशियन, हे सगळ्याच प्रीमॅच्युअर बाळांना डोळ्याच्या डॉक्टरांच्या तपासणीची सांगतातच, पण तरीसुद्धा जर तुमच्या आजूबाजूला असं कोणी असेल की जे बाळ प्रीमॅच्युअरली जन्माला आलंय, म्हणजे ते वेळेच्या आधी जन्माला आलंय, तर त्याच्यासाठी आपल्याला रेटिनोपॅथी ऑफ प्रीमॅच्युरिटी म्हणजेच काय तर प्रीमॅच्युअर बाळांना झालेला डोळ्याच्या पडद्याचा आजार हे एक अतिशय एक ग्रेव गोष्ट आहे, म्हणजे काय ही अतिशय सिरियस गोष्ट आहे ज्याची आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यातून आपण बाळाचं पुढे निर्माण होणारं अंधत्व वाचवू शकतो. त्यामुळे प्रत्येक प्रीमॅच्युअर बाळाला हे डोळ्याची तपासणीची गरज असते. लहान मुलं जेव्हा शाळेत जायच्या वयात येतात, साधारण एक पाच ते सहा वर्षांमध्ये, मला डोळ्याचं चेकअप करणं हे फार महत्त्वाचं आहे. पण त्याच्या आधी मला एक सगळ्या पालकांना आवर्जून सांगायचं आहे की जर तुमचा मुलगा किंवा मुलगी डोळे किंवा मान तिरकं करून बघत असेल, म्हणजे एक पोझिशननीच टी व्ही बघत असेल, एका पोझिशननीच तुमच्याकडे किंवा एखाद्या खेळताना बघत असेल, डोळे बारीक करत असेल किंवा असं करून टी व्ही बघत असेल, त्यावेळेला नक्कीच तुम्ही डोळ्याच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. दुसरं म्हणजे ज्यावेळेला डोळे तिरळे होऊ शकतात, जे की आ डोळे आत जाणं, बुबुळ आत जाणं, बाहेर येणं, याच्यामध्ये तिरळेपणाचा शक्यता असू शकते. दुसरं म्हणजे ज्यावेळेला मुलं खूप जवळून वाचण्याचा प्रयत्न करतात किंवा सारखी डोळे खाजवतात, डोळ्यांना हात लावतात, त्यावेळेला तुम्ही नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे. कारण लहान मुलांमध्ये ॲलर्जीचं प्रमाण जास्ती असतं, स्पेशली मुलांमध्ये मुलींपेक्षा पण डोळ्याच्या ॲलर्जीचं प्रमाण हे जास्ती असतं. अशा वेळेला तुम्हाला नेत्ररोग तज्ज्ञांचा सल्ला घेणं अतिशय गरजेचं आहे.